फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
स्वर्गीय अनिल भाऊंच्या खुर्चीवर बसताना आमदार सुहास भैयांना अश्रू अनावर. स्वर्गीय अनिल भाऊंचा वारसा जपणार आमदार सुहास बाबर यांचा विश्वास. माझे वडील स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी शेवटच्या क्षणापर्यंत जनतेच्या हिताचा विचार केला. लोकहिताची कामे करण्याच्या नादात त्यांचे आपल्या आरोग्याकडेही दुर्लक्ष झाले. त्याची किंमत खूप मोठ्या प्रमाणात आम्हा कुटुंबियांना चुकवावी लागली. थोरा मोठ्यांचे मार्गदर्शन, कार्यकर्त्यांचे सहकार्य या बळावर मी व अमोलदादा सदैव प्रयत्न करत राहणार. अनिल भाऊंचा आदर्श घेऊन सामाजिक राजकीय जीवनात आम्ही कार्यरत राहू असा विश्वास नूतन आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केलाय. विक्रमी मताधिक्याने विजयी झाल्यानंतर स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या खुर्चीवर बसून कामास प्रारंभ केल्यानंतर ते बोलत होते. खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष हेमंत बाबर म्हणाले, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विचारांचा व कार्यकर्तृत्वाचा वारसा जपण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून युवा नेते अमोल बाबर व सुहास बाबर यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अत्यंत प्रेमाने, जिव्हाळ्याने संपूर्ण परिवाराच्या पाठीशी उभ्या असणारी आई शोभा काकी आणि कर्तृत्व संपन्न व आदर्श लोकप्रतिनिधी असणारे वडील यांचे पाठोपाठ निधन झाले. दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु सर्व पाठीशी टाकत शोक बाजूला सरकवत बाबर बंधूंनी स्वतःला सावरले आणि वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने जिद्दीने ध्येयाने प्रेरित होऊन एक एक पाऊल टाकत मतदारसंघात संपर्क ठेवला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अनिल भाऊंशी जिव्हाळ्यांचे संबंध असणारे मंत्री यांच्या माध्यमातून मतदारसंघात विकास कामांसाठी भरघोस निधी आणण्यात यश मिळवले.
तळमळीने कार्यरत असणारे सुहास बाबर व अमोल बाबर यांनी आपल्या परीने यशस्वी प्रयत्न केला. त्याचे फलित म्हणून महायुतीचे उमेदवार सुहास बाबर हे विक्रमी मताने निवडून आले. सुहास भैया हे मुंबईहून आल्यानंतर त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी व निकटवर्तीयांनी स्वर्गीय अनिल भाऊ बसत असलेल्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली. त्याचवेळी स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणीने नूतन आमदार आपले चुलते दिलीप बापू बाबर यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच अश्रू अनावर झाले. संपूर्ण वातावरण भावनिक झाले आणि इतके दिवस रिकामी असलेल्या खुर्चीवर नूतन आमदार सुहास बाबर विराजमान झाले. त्यांच्या मनात एक नवीन प्रेरणा मिळाली. त्या खुर्चीत अनेक वर्षे बसणारे कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ यांच्याप्रमाणे आपल्यालाही काम करावे लागणार आहे. सर्वसामान्यांना आणि या खुर्चीला न्याय मिळवून देण्यासाठी समाजाची सेवा करण्याचे व्रत जोपासावे लागणार आहे, अशी धारणा सुहास बाबर यांच्या मनात निर्माण झाली आणि ते नव्या आव्हानाला सामोरे जाण्यास सज्ज झाले. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे स्मरण करून ज्येष्ठांचे आशीर्वाद व सहकारी कार्यकर्ते यांच्या शुभेच्छा स्वीकारून नव्या उमेदीने, उत्साहाने नव्या इनिंगचे काम सुरू केले. यावेळी दिलीप बापू बाबर, युवा नेते अमोल बाबर, हेमंत बाबर, जयंत बाबर, शहाजी पांढरे व बाबर कुटुंबीय आणि निकटवर्तीय उपस्थित होते.
माननीय सुहास भैयांचा अनिल भाऊंचा.